जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक विसावा समास दुसरा सृष्टी विविध लक्षण या विषयाचे विवेचन करणार आहोत. संपूर्ण सृष्टीची रचना ही कल्पनेतून निर्माण झालेली आहे. सखोल बुद्धीने विचार केला तर आपणास तिचे तीन वर्ग आढळतात. ते तीन वर्ग म्हणजे मूळ मायापासून ते त्रिगुणापर्यंत हा पहिला वर्ग. हा वर्ग एकाच ठिकाणी असणारा म्हणजेच एकदेशीय आहे. तो मर्यादित आहे. मूळ माया ही जाणीवमय आहे. संपूर्ण सृष्टीचे सूक्ष्मरूप बीज हे मूळ मायेत आहे. अष्टधा प्रकृतीची निर्मितीसुद्धा मूळ मायेतूनच होते. ती जड पदार्थांना चेतना देते, म्हणून तिला चैतन्य असेही म्हणतात. मूळ मायेमध्येच त्रिगुण म्हणजेच रज, तम आणि सत्वगुण हे गुप्तपणे वास करतात. जेव्हा त्रिगुण हे व्यक्त दशेला येतात तेव्हा मूळ मायेला गुणशोभिनी असे म्हणतात आणि जेव्हा त्रिगुण हे अव्यक्त दशेमध्ये असतात तेव्हा ते समान असतात. म्हणून गुणशोभिनीला म्हणजेच मूळ मायेला गुणसाम्य असे म्हणतात. हा संकेत सूक्ष्म असल्यामुळे तो समजण्यास थोडा कठीण आहे. मूळ मायेपासून ते त्रिगुणापर्यंत असणारी तत्वे ही चंचल आणि एकदेशीय आहेत. ती सर्वव्यापी नाहीत हे आपणास अनुभवानेच कळू शकते. मूळ मायेचा दुसरा वर्ग हा पंचभूतांचा आहे. यात पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही पंचमहाभूते येतात. या वर्गाची सुरुवात ही त्रिगुणापासून ते पृथ्वीपर्यंत असते. पंचमहाभूतांचा विस्तार हा खूप अवाढव्य आणि अपार आहे. ही पंचभूते एकात एक मिसळलेली आहेत, त्यांना वेगळे करता येत नाही आणि ही पंचमहाभूते एकाहून एक श्रेष्ठ आहेत आणि सर्वात श्रेष्ठ भूत हे आकाश म्हणजेच परब्रह्म किंवा अंतरात्मा होय. मूळ मायेचा तिसरा वर्ग हा चार खाणी आणि चार वाणी यांचा आहे. खाणी आणि वाणी ह्या पृथ्वी तत्वातूनच निर्माण झाल्या आहेत. पृथ्वी हे अनेक वस्तूंचे बीज आहे. यात वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी जन्मास येतात. ते प्रकार म्हणजेच चार खाणी होय. यात अंडज, जारज, स्वेदज आणि उद्वबीज म्हणजेच भूचर, जलचर, खेचर आणि उभयचर असे प्राणी आढळतात. तसेच चार वाणी म्हणजेच परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी होय. यातील परावाणी ही स्फुरणरूप असते. ती नाभीतून म्हणजेच बेंबीतून स्फुरण पावते. पश्यंती ही ध्वनिरूप आहे, ती हृदयातून निर्माण होते. तर मध्यमा ही नादरूप आहे, ही वाणी कंठातून निर्माण होते आणि वैखरी ही शब्दरूप असते. आपण जे बोलतो ते शब्द म्हणजेच वैखरी होय. या चार खाणी आणि वाणी या उत्पन्न होतात आणि नाशही पावतात. म्हणजेच पृथ्वीवर अनेक जीव जन्मास येतात आणि मृत्यूही पावतात, परंतु पृथ्वी मात्र जशीच्या तशी राहते. त्याचप्रमाणे सर्व चराचर सृष्टी उत्पन्न होते आणि नाशही पावते, परंतु परब्रह्म हे जसेच्या तसे राहते. परब्रह्म हे सर्वात थोर आहे. सूक्ष्म विचाराने सर्व चंचल दृश्य बाजूस सारावे आणि निश्चळ परब्रह्मात एकरूप होऊन जावे. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी सृष्टी त्रिविध लक्षण निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.